नमस्कार, मी शुभदा लेले. आपण सर्वांनी शुभ योगा केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार. आज खास आपल्याबरोबर बोलण्याचं कारण असं की सध्याचं हार्ट अटॅकचं जे वाढतं प्रमाण दिसतंय त्याला कसा आळा घालायचा यासाठी मी विचार करत होते. तर सर्वात म्हणजे सगळ्यांचं सध्याची जीवनशैली शैली इतकं धकाधकीचं जीवन झालंय की काही करायला वेळच नाही आजकाल माणसाला. जेव्हापासून नोकरी करायला लागतो, धंदा करायला लागतो, त्याला पूर्ण वेळ कामाकडेच त्याचं लक्ष असतं. सकाळी धड नाश्ता घेत नाही, दुपारचं जेवण नाही करू शकत आणि वेगवेगळ्या देशांमध्ये बोलण्याच्या आणि काम करण्याच्यामुळे त्यांच्या वेळाच्या देखील सगळी गडबड होऊन जाते. म्हणजे रात्री बसतात कारण तिकडची सकाळ असते, मग रात्री झोप नाही आणि त्यामुळे हा ताणतणाव आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरातल्या ज्या स्वायत्त संस्था आहेत त्याच्यावर परिणाम व्हायला लागतो. पचन संस्था बिघडते, रक्ताभिसरण संस्था बिघडते, उत्सर्जन संस्था बिघडते आणि हे चक्र पूर्णपणे आपलं शरीर बिघडायला लागतं. आता त्याच्यासाठी म्हणून आपण काय करू शकतो, तर साधा सरळ जी योगासनं आहेत ती आता मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बरंच असं वाटायला लागेल काहीतरी बदल घडलाय. आता याचा अनुभव घेतल्याशिवाय कधीच समजणार नाही, तेव्हा थोडा वेळ काढा आणि जी एक दोन तीन आसनं दाखवली आहेत पुढे ती करायचा प्रयत्न करा, नक्की तुम्हाला बरं वाटेल. करा तर आता.
आता आपण नाडीशोधन प्राणायाम करणार आहोत. त्यासाठी पद्मासन, अर्धपद्मासन किंवा सुखासनात बसा. डाव्या हाताची ज्ञानमुद्रा डाव्या गुडघ्यावर ठेवा आणि उजव्या हाताची दोन बोटं नाकाच्या वरच्या बाजूला ठेवून घ्या. उजव्या अंगठ्याने उजवी नाकपुडी कंट्रोल करा. उरलेल्या दोन बोटांनी डावी नाकपुडी कंट्रोल करा. प्रथम उजवी नाकपुडी बंद करा. डावीकडून श्वास सोडा. जेवढा जास्ती श्वास सोडता येईल तेवढा नाकातून सोडून द्या. डावीकडून श्वास घ्या. छाती भरून श्वास घ्या. डावी नाकपुडी बंद करा. उजवीकडून श्वास सोडा. आता उजवीकडून श्वास घ्या. उजवी बाजू बंद करून डावीकडून श्वास सोडा.
डावीकडून श्वास घ्या. डावी बंद करून उजवीकडून श्वास सोडा. उजवीकडून घ्या. उजवी बंद करा, डावीकडून श्वास सोडा. डावीकडून श्वास घ्या. डावी बंद करा, उजवीकडून श्वास सोडा. उजवीकडून श्वास घ्या. उजवी बंद करून डावीकडून श्वास सोडा. डावीकडून श्वास घ्या. डावी बंद करा, उजवीकडून श्वास सोडा. उजवीकडून श्वास घ्या. आणा हात खाली, रिलॅक्स. आता आपल्याला उज्जाई प्राणायाम करायचा आहे. श्वास घेताना आणि सोडताना घोरल्याप्रमाणे घ्यायचा आणि सोडायचा. प्रथम आपण लघु उज्जाई करतोय. तीन आवर्तनं करायची आहेत आपल्याला. आता मध्य उज्जाईसाठी थोडंसं मागे वाकून जांघांमध्ये दोन्ही हात टेकवा. परत पाठ सरळ करा. परत तीन वेळा आपल्याला उज्जाई प्राणायाम करायचा आहे. आता तीव्र उज्जाईसाठी दंड पकडा आणि श्वास घेताना आणि सोडताना घोरल्याप्रमाणे घ्यायचा. श्वास घ्या. हात पूर्णपणे डोक्यावर घेऊन जा.
आता उज्जाई ओंकारासाठी परत दोन्ही हाताची ज्ञानमुद्रा गुडघ्यांवरती ठेवा. श्वास घेताना घोरल्याप्रमाणे घ्यायचा आणि श्वास सोडताना ओंकार म्हणायचा आहे. रिलॅक्स. पोटावर झोपून घ्या. हनुवटी टेकवा. दोन्ही हात छातीच्या रेषेत ठेवा. प्रथम आपण भुजंगासन करणार आहोत. श्वास घ्या, सोडा. श्वास घेत घेत तळहात दाबत वर या, मागे वाका. एक, दोन, तीन, या खाली. पावलं जवळ आणण्याचा प्रयत्न करा. परत एकदा श्वास घेत घेत वरती, मागे वाका. एक, दोन, तीन. श्वास सोडत खाली या. हनुवटी टेकवून घ्या. आता आपल्याला तिर्यक भुजंगासन करायचं आहे. त्यासाठी म्हणून श्वास घेत घेत वर या. श्वास सोडत डाव्या खांद्यावरून उजव्या पावलाकडे बघा. श्वास घ्या, श्वास सोडत परत समोर या. श्वास घेऊन श्वास सोडताना उजव्या खांद्यावरून डाव्या पावलाकडे बघा. या परत समोर. श्वास सोडत सोडत खाली या. परत एकदा श्वास घेत घेत वर या. श्वास सोडत डाव्या खांद्यावरून उजव्या पावलाकडे बघा. परत श्वास सोडत सोडत समोर या.
श्वास घ्या, श्वास सोडत उजव्या खांद्यावरून डाव्या पावलाकडे बघा. आणा मान समोर, या खाली, रिलॅक्स.
तरीही योगासनं आपण नित्य नियमाने केलीत तर आपल्याला आपल्या कामातला स्ट्रेस, प्रवासाने होणार स्ट्रेस हा कमी व्हायला मदत होईल. रात्रीची झोप शांत लागेल, वेळेवर भूक लागेल आणि याहूनही आपल्याला आणखीन आपल्या शरीरामध्ये बदल करायचा असेल आणि आपलं हृदय सुदृढ करायचं असेल, मन शांत ठेवायचं असेल तर यासाठी आणखीन काही योग सराव मी माझ्या आत्ता प्रकाशन होणाऱ्या पुस्तकामध्ये दिलेली आहेत. आणि हे पुस्तक आहे yoga for heart disease, diabetes, hypertension आणि अस्थमा या सर्व व्याधींवरती काही योगासनं दिलेली आहेत. आणि आपल्याला जर का या पुस्तकामध्ये इंटरेस्ट असेल तर खाली दिलेल्या ईमेलवर किंवा व्हॉट्सॲपवरती मेसेज करा, आपल्याकडे नक्की पोचवलं जाईल. धन्यवाद.